हे बघा बच्चा पार्टी आहे, यांना समजत नाही. या मेट्रोमध्ये पण सगळा धिंगाणा चालू आहे ट्रेनमध्ये. आम्ही चाललो आहोत आता संभाजीनगर. बघू बघ शकता तुम्ही हा व्ह्यू किती चांगला आहे. हा ट्रेनच्या बाहेर आहे, जास्त मोबाईल बाहेर काढणार नाही आहे, ट्रेन बीट पडेल. हॅलो युट्यूब फॅमिली, कसे आहात, काय चाललंय काय नाही. बघा रमा आमच्या मावशी आहेत, ट्रेनमध्ये जेवण चालू आहे.
ट्रेन मध्ये जेवतो ना, कारण की सकाळी सकाळी काय जेवण केलेलं नाहीये.
हा
आता खूप भूक लागली. या अं, काही शेंगदाण्याची भुर्जी आहे आणि चपाती भाजी.
हा
आम्ही सगळे चपाती भाजी खात होतो.
ओके.
तुम्हाला पण यायची तर खा, कारण की ट्रेन मधलं खाऊ नये, पावसा पाण्याचं तर कसंच खाऊ नये.
ट्रेन मधलं शुकू नाही खाऊ नका, पण या मुलांना सांगणार कोण?
वडापाव खाल्लाय,
हा
पागलच माणूस.
समोसा खाल्लाय.
ट्रेन मधलं ते तुम्हाला तर माहिती आहे, मागं काय काय व्हिडिओ होतात, ते कसलं पाणी घेतात, हुंडाला पाणी घेतात काय, आणि त्याने ते वडापाव वगैरे बनवतात. शक्यतो ट्रेन मध्ये तुम्ही टाळाच, बरं ना. आपलं घरचं जेवण सगळ्यात चांगलं, सगळ्यात उत्तम आहे ना, बरं आहे ना. तर तुम्हाला
या जेवण करायला.
ते जेवण वगैरे करा. आणि आम्ही सात साडेसातला पोहोचू आहे ना औरंगाबादला आपण, साडे साडेसातला पोहोचू, तोपर्यंत काय ट्रेनमध्येच आहे आता. आणि जाता जाता इथं व्ह्यू मस्त दिसतोय. मित्रांनो आम्ही आहोत आता ट्रेनमध्ये. बघा ट्रेनमधला आतमधला दृश्य आहे आणि मोबाईल बाहेरचा नजारा मी शूट केला आहे. मित्रांनो कशा आहात बघा ना, खूप चांगलं हिरवळ आहे, चवळी चार बाजूकडे पूर्ण हिरवंगार दिसत आहे, काही झाडू वगैरे आहे. तर मित्रांनो खरंच हा नजारा खूपच बघण्यासारखा आहे. आणि स्पेशली म्हणजे हा खंडाळा घाट आहे, हे दरी आहे आणि हे दरीमध्ये खूप सारखं फिरण्यासारखं आहे, घुमण्यासारखं आहे. कारण की मोबाईलने शूट करता वेळेस मला भीती पण वाटू लागली की माझा मोबाईल वगैरे पडेल काय, त्याच्यामुळं मी आतमधून ट्रेनमध्ये शूट केला आहे. बघा दरी कशी आहे आणि जर दरी बघायला गेला आतमध्ये खूप खट खोल आहे, त्याच्यामुळं जास्तीत जास्त मी रिस्क नाही घेणार, कारण की मोबाईल जास्त बाहेर नाही काढणार. खूप चांगला नजारा आहे, बघण्यासारखा आहे. लाईफमध्ये आलाच पाहिजे.
हाय.
अहो यो कसे आहात सगळे?
आपण एका पायथ्याला आज वरचा जाऊ. आम्ही आता चाललेलो आहे आज बाहेरचं वातावरण पण खूप छान आहे. आवाज भरपूर आहे ट्रेनचा, पण आमचा काय आवाज येणार नाही. आवाज नाही का चला मग.
हाय आर्या, आणि आम्ही खातो चिप्स, खूप मस्त आहे मजा येते चिप्स खायला. आर्या तुला खायचं चिप्स?
रामापा काय खाते बघा, हातामध्ये काय आहे. <laughs> सौरभ झोपलाय तिकडे, आमच्या बाजूला मावशी बसल्या आहेत. हे थांबता हा चला मित्रांनो, आम्ही उतरलो आहोत औरंगाबादच्या स्टेशनला, संभाजीनगरच्या. हे बघू शकता, हे औरंगाबादचं स्टेशन आहे. ओके, खूप चांगला एरिया आहे. बघा कसे क्राऊड आहे. ओके, रमा आहे, बच्चा पार्टी, सौरभ, मावशी आहे सोबत. हाय आर्या माझ्या सोबत आहे.
आता आम्ही पोहोचलो, आता आमची गाडी येणार आहे.
ओके, गाडी येणार आहे. फेमस युट्यूबर रमा खरात आहेत माझ्यासोबत आणि मावशी आहे, आर्या आहे. आम्ही लोकेशन विसरलो होतो.
हा ना, आम्ही भुलभुलया झालतो औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर मध्ये येऊन औरंगाबाद कसं तोंडात पडले ना ते, हमेशा आपण औरंगाबाद औरंगाबाद बोलतो.
<laughs>
आता आता बरोबर आम्ही एका ठिकाणी आलेलो आहे तर आणि रिक्षाची वाट बघतो.
हा
तर आता रिक्षा जसंच भेटन तसं आम्ही परत जाणार आहे. तर कुठे? उस्मानपुऱ्यामध्ये.
येस, पण पहिलं आम्ही ह्या मावशी आहेत आमच्या, त्यांना आम्ही बसून देऊ, त्याच्यानंतर पुढे आपण जाऊया. है रमा, वेट करतो ॲटोचा. मावशी त्याला फोन केला का? यायला लागलेत ना? तर मावशीने त्यांच्या नातेवाईक आहे त्यांना फोन केला आहे आणि जरी नाही आले तर मग आम्ही आमच्या घरी घेऊन जाऊया त्यांना. बरं आहे रमा? म्हणजे हा जो एरिया आहे ना, हा सुसुटी एरिया आहे, एक नंबर एरिया असा. तर त्या मावशीचे नातेवाईक भेटलेला आहे, ते पुढे चालले आहेत, गाडी भेटलेली आहे त्यांना. ठीक आहे, ऑटो वगैरे आहे. काय?